त्यासमोरची आव्हानं काय आहेत? तर मोदींसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान जे होतं की या देशाला त्याचे पाय आहे ते दाखवून देणं. गेल्या पाच वर्षात त्याने आपल्याला पाय आहे ते दाखवून दिलं. आपण आपल्या पायावर उभे राहू शकतो, आपण आपल्या पायावर उभे राहू शकतो. आणि आता हा माणूस झेपावण्याच्या तयारीला लागलेला आहे. तो तुम्हाला उडायला लावणार, तुमच्या पंखात बळ भरणार, कारण तुम्हाला पंख आहे ते दाखवायला लागेल. त्या पिंजऱ्यात बंदिस्त असतो तो पोपट बाहेर आल्यानंतर देखील उडायची हिंमत करत नाही, तशी आपली अवस्था होती. याने आपल्याला त्या पिंजऱ्यातून बाहेर काढले, पण तो आता आपल्याला दाखवेल की तुला पंख आहे, तू उडू शकतोस. आणि हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. मग क्षेत्रात कुठल्या काय करणार हे सोडून द्या, कुठल्या क्षेत्रात आपण झेपावू, कुठे काय करू, हे सगळे दुय्यम भाग आहेत. पण मुळात इच्छा जागवणं, इच्छा जागवणं हे सगळ्यात मोठं काम आहे. आणि हा माणूस प्रत्येक ठिकाणी तुमची इच्छा जागवतोय, तुम्हाला दाखवतोय की हे तुम्ही करू शकता, बारीक बारीक गोष्टीतून करू शकता, ही हिंमत निर्माण करतो आणि त्याला फार महत्त्व आहे.